नमस्कार शेतकरी बंधूंनो, Vinsons Agroscienceच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता आपण आहे सावळजमध्ये, सावळजमध्ये प्रणव यांच्या प्लॉटमध्ये आपण. तर आता आपण त्यांना काय केलं होतं, अ, रिचर हे त्यांनी यूज केलं होतं अ, अ, छाटल्यानंतर पेस्ट लावल्यानंतर तिसऱ्या दिवशी. तर तुम्ही रिचर हे प्रोडक्ट कशासाठी ते वापरला होता?
बाग एकसारखी फुटण्यासाठी.
बागेसारखे फुटण्यासाठी. म्हणजे एक जे आता वातावरणामध्ये सध्या चालू आहे की बागा हा मागं पुढं फुटत आहेत, तर त्यामुळं आमच्याकडे तुम्ही एन्क्वायरी करून हे एक समान फुटण्यासाठी रिचर हे प्रोडक्ट वापरलो.
हं.
तर आज कितवा दिवस आहे प्लॉटचा?
चौदा.
चौदावा दिवस आहे. तर तुम्हाला रिचर हे प्रोडक्ट वापरल्यावर काय बदल दिसला बागेमध्ये?
बाग एकसारखी फुटली, काळोखी एकसारखी.
हां, बाग एकसारखे फुटले, काळोखी एकसारखे आलेले आहे. आता इथं पण आपण बघू शकता की पूर्णपणे एकसारखे फुटलेले आहे बाग, पूर्णपणे बागेला काळोखी दिसते. जे सगळेच्या सगळे डोळे आहेत ते सगळे सगळे बाहेर आलेले आहेत. आणि तुम्हाला जो जोम जोम कसा आहे बागेचा फुटण्याचा?
जोम चांगला आहे एकसारखी.
जोम एकसारखा आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अजून शेतकऱ्यांना रिकमेंडेशन करू शकता का रिचर हे प्रोडक्ट?
होय.
हे रिचर हे प्रोडक्ट रिकमेंडेशन करू शकता. धन्यवाद.